बाबासाहेबांचा एक दुर्लक्षित राहिलेला अंगरक्षक गेनबा महार. आजकालचे नेते पाळण्यातून बाहेर नाही पडले तर त्यांना झेड प्लस सेक्युरिटी लागते. तमाम मनुवादी विचारसरणीला त्यावेळी नजरेत नजर टाकून थेट भिडत असलेल्या रामजी सुभेदाराच्या छाव्याला कधीच भाड्याने आणलेल्या अंगरक्षकांची गरज लागली नाही. कारण त्यांच्या सोबत होती जीवाला जीव देणारी अशी माणसं, जी प्रसंगी वाघाचाही जबडा फाडतील. मग मनुवाद्यांची काय बिशाद? आज अशाच एका दुर्लक्षित राहिलेल्या योद्ध्याचा, त्याच्या पराक्रमाचा परिचय करून घेऊया. सह्याद्रीच्या कऱ्याकपाऱ्यात वसलेलं एक छोटंसं गाव, कोतुळपासून तब्बल चौदा किलोमीटरवर डोंगराच्या विळख्यात वसलेलं हे गाव पळसुंदे. पळसुंद्याच्या मातीचा एक ब्रिटिशकालीन योद्धा गेणबा महार, म्हणजे गेणूबाबा भीमासंगारे. ब्रिटिशकालीन उल्लेख यासाठी की ब्रिटिश अधिकारी सुद्धा न सुटणाऱ्या तिढ्याला सोडवायला गेणबा महार यांच्याकडे घेऊन येत. चाळीसगाव डांगाणच काय तर संपूर्ण पंचक्रोशीत ज्याच्या नावाचा दरारा होता. बांधावरच्या तंट्यापासून ते अगदी विकोपाला गेलेल्या भांडणात जर का न्याय हवा असेल तर लोक गेणबा महाराकडं यायची. गेणूबाबा पण त्याच्या न्यायिक वृत्तीला कधीही भेद जाईल असं वागले नाहीत. तसं वागणं ह्या पठ्ठ्याकडून कधी झालंही नाही. मग अपराधी घरातला का असेना, जातीपातीच्या विषमतेत सुद्धा ह्या महाराचा पंचक्रोशीत असलेला नावलौकिक पाहून सवर्णांची माथी पेटायची, परंतु काही करणे शक्य नव्हते. आडदांड शरीरयष्टी असलेला पैलवान संपूर्ण जिल्ह्यातील कुस्तीपटू जो शीळ गोलाकार दगड कधी हलवू शकले नाहीत तो उचलून मानेभोवती गरगरा फिरवायचा, त्याला घेऊन बैठका मारायचा. चार बैलांना सुद्धा ओढताना घाम फुटायचा, असा ढेकळं फोडायचा, कुळव एकटा उचलायचा, कुऱ्हाड हातात आली की एक घाव आणि दोन तुकडे, बैल कसलाही असला तरी दोन शिंग धरली की एकादमात भुईलाच लोळवायचा. मग कोण असल्या बिलंदराच्या नादाला लागेल? पण ह्या ताकदीचा उपयोग त्याने कधी कोणाला त्रास द्यायला केला नाही. ज्याची तलवार दोन्ही बाजूंनी धारदार, डाव ज्याचे असरदार, बाबासाहेबांचा राखणदार, तोच योद्धा म्हणजे गेणबा महार. हा काळ होता एकोणीसशे वीसच्या नंतरचा. देश स्वतंत्र होणे तर दूर, सार्वजनिक पाणवठ्यावर सवर्णांकडून पाणी पिण्याला सुद्धा मुभा नव्हती. बाबासाहेबांनी महाडला चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून लोकांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. मनुवादी विचारसरणीच्या गुडघ्यात मेंदू असलेल्या लोकांचा बाबासाहेबांनी सभासभातून खरपूस समाचार घेतला. त्यामुळेच त्यांना पावलोपावली धोका होता, तरीही बाबासाहेब थांबले नाहीत. त्यांनी चवदार तळ्याच्या पाण्याला आग तर लावलीच, त्याबरोबरच गावोगावी खेडोपाडी दौरे करून कधीही क्रांतीचा विचारही करू न शकणाऱ्या समाजात क्रांतीची पेरणी सुरू झाली. त्यावेळी ते सरकारी वकील होते. अहमदनगरमधील एका देशमुखाचा खटला बाबासाहेबांनी लढावा यासाठी सवर्णांनी खूप प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांच्या व्यस्त दिनक्रमामधून बाबासाहेब देशमुखांना सहजासहजी भेटणे शक्य नव्हते.
अशावेळी बाबासाहेब कोतुळमध्ये सभेसाठी यावे असे नियोजन देशमुखांच्या मर्जीतील काही लोकांना हाताशी धरून सवर्णांनी करण्याचे ठरवले. ही बातमी उडत उडत पळसुंदे गावच्या गेणबा महार म्हणजेच गेणुबाबा संगारे या महाराच्या कानापर्यंत पोहोचली आणि मग हा वाघ चवताळला. गरजला, माझ्या मुलखात माझा नेता येणार अन जर कोणी बी त्या देवाच्या केसाला धक्का लावला ना तर मग मस सोलत्यात तसा जिंदा सोलीन. जर माझ्या बाला धक्का लागला तर मग ह्या गेणबाचा अन त्याच्या ह्या तब्येतीचा काय उपयोग? असं म्हणून गेणबानं आड्याला लावलेली त्याची कुऱ्हाड काढली आणि सज्ज झाला. आपल्या जवळपासच्या पैलवानांची त्यांनी एक फौजच तयार केली. त्यावेळी हातात कुऱ्हाड घेऊन उभा असणारा गेणबा जणू कर्दनकाळच भासत होता. लाल लाल डोळे जणू दुश्मनांना आव्हान करत होते. हिंमत असेल तर या मोर. पण त्याचं ते अकराळ विक्राळ रूप पाहून कोणाची मौत आली होती की जो पुढे येईल. बाबासाहेब आले म्हणजे एवढा रतीब असलेला माणूस सुदीक तहान भूक इसरून त्यांच्या मागं मागं हिंडायचा, जोपर्यंत ते सुखरूप वेशीबाहेर जात नाही तोवर. त्यानंतर बाबासाहेब दोन तीन वेळा तालुक्यात आले. कधी शेंडी, कधी कोतुळ, बाबासाहेब कुठेही जावो हा गेणबा पहाडासारखा त्याच्या सहकाऱ्यांसमवेत पाय रोवून त्यांच्यासोबत उभा असायचा. त्याचा दाखला म्हणून बाबासाहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांच्यावर जिल्ह्यातील खजिनदार पदाची जबाबदारी टाकली होती. एखाद्या राजाने वतनदारी बहाल करावी असंच काहीसं गेणबाला वाटलं असावं. त्यामुळे गेणबाची पहाय छाती हातभर अजून वाढली होती आणि सवर्णांची हातभर फाटली होती. पुढे काळाराम मंदिर सत्याग्रहात बाबासाहेबांचे हे नायक दादासाहेब गायकवाडांसोबत सहभागी झाले. त्यांनी ब्रिटिश सरकारला जेरीस आणलं होतं. त्यावेळी अंमलदारांना गेणबाची एवढी धडकी भरली होती की ह्या वादळाला गजाआड डांबण्याशिवाय त्यांच्यापुढं दुसरं गत्यंतर नव्हतं. त्यामुळं ह्या तुफानाला काही काळ कैदेत सुद्धा राहावं लागलं होतं. तब्बल तीन महिन्यानंतर हा वाघ कैदेतून मुक्त झाला. बाबासाहेबांच्या प्रयत्नाने ब्रिटिश सरकारने त्याची मुक्तता केली. बाहेर येऊन पुन्हा जोमाने चळवळीचं काम सुरू झालं. त्यानंतर गेणबानं गावागावात जाऊन बाबासाहेबांचा विचार पसरविण्याचे काम सुरू केले. वय हळूहळू अस्ताच्या दिशेने मार्गक्रमण करत होतं. उतारवयात एकोणीसशे पंच्याण्णव नंतर गेणबा संगारे मुंबईत परळच्या बेस्टच्या वसाहतीत वास्तव्याला आले. चळवळीतील मुलुख मैदानी तोफ म्हणून नावलौकिक असलेले आमचे आजोबा शहीद भाई संगारे यांना चळवळीतील वाट दाखविणारा संगारे घराण्यातील इतिहासातला समाजसेवेचा वारसा हा गेणुबाबांकडूनच भाईंना मिळाला असावा असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हयात असताना कित्येक विषयांबाबत विचारांची घुसळण ही ह्या चुलत्या पुतण्यात व्हायची. परंतु काळाने घात केला आणि वयाने कमी असताना सुद्धा एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला भाईंची प्राणज्योत मालवली. त्याचा धसकाच जणू गेणुबाबाने घेतला. त्यानंतर फक्त एक वर्षभरातच वयाचे शतक ठोकून एकशे तीन वर्ष पूर्ण करणारे सर्वार्थाने शतकवीर ठरलेले गेणबा महार, गेणबा भीमा संगारे या योद्धयाने आठ जून दोन हजार साली आपला निरोप घेतला.
त्यांच्या चळवळीतील ह्या योगदानामुळे त्यांना भवतु सब मंगलम या सेवाभावी संस्थेकडून दोन हजार साली डॉ बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आजही ह्या योद्धयाची आठवण झाली तर अंगावर शहारे येतात आणि अभिमान वाटतो आपल्या गावच्या मातीचा, जिच्यामधून गेणबा महार, गेणू भीमा संगारे आणि शहीदभाई संगारे यांच्यासारखे निडर वाघ जन्माला आले. आंबेडकरी विचार असलेल्या गेणू बाबाच्या ह्या कुटुंबातील सदस्य आजही वैद्यकीय क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, समाजसेवेत लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. अशा हया निर्भीड देहबोलीला बाबासाहेबांचा सहभाग लाभलेल्या एका योद्धयाला विनम्र अभिवादन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.